जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सहा जून दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला प्रश्न दिला होता आणि प्रश्न असा होता की मेक्सिकोच्या दोनशे वर्षाच्या इतिहासामध्ये रिकामी जागा ह्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्लॉडिया शेनबॉम. क्लॉडिया शेनबॉम ह्या मेक्सिकोच्या दोनशे वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. बघा, मेक्सिको कुठं आहे? उत्तर अमेरिका खंडामध्ये. उत्तर अमेरिका या खंडामध्ये मेक्सिको हा देश आहे. हे बघा, हा आहे अमेरिका यू एस ए आणि त्या खालीच हा आहे मेक्सिको देश. हा बघा, हा मेक्सिको हा देश आहे आणि राजधानी आहे ही मेक्सिको सिटी. आणि पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष कोण बनत आहेत तर क्लॉडिया शेनबॉम. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत देशातील कोणत्या संस्थांनी पहिल्या दीडशे संस्थांमध्ये स्थान प्राप्त केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच I I T Mumbai आणि I I T Delhi या दोन संस्थांनी या क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये पहिल्या दीडशे संस्थांमध्ये स्थान प्राप्त केले आहे. विद्यापीठ क्रमवारी दोन हजार पंचवीस यामध्ये महाराष्ट्रातील I I T Mumbai एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. तसेच सावित्रीबाई फुले विद्यापीठ यांचा समावेश आहे. महाराष्ट्रामधील संस्था I I T Mumbai आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचा देखील समावेश आहे. तर I I T Mumbai एकशे अठराव्या क्रमांकावर आहे आणि I I T Delhi ही एकशे पन्नासाव्या स्थानावर आहे. Massachusetts Institute of Technology Cambridge America या ठिकाणची ही जी संस्था आहे ही जागतिक स्तरावर पहिल्या क्रमांकावरची संस्था ठरली आहे. लक्षात. प्रश्न क्रमांक दोन बघूया. कोणत्या अंतरिक्ष संघटनेने प्रवाह नावाचे सॉफ्टवेअर विकसित केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इस्रो. इस्रो या अंतरिक्ष संघटनेने प्रवाह नावाचे सॉफ्टवेअर हे विकसित केले आहे. कशा संदर्भात आहे? तर वि इस्रोचीच एक संस्था आहे Vikram Sarabhai space research centre आणि या सेंटरने, विक्रम साराभाई स्पेस रिसर्च सेंटरने हे प्रवाह नावाचे सॉफ्टवेअर विकसित केले आहे. याचा उपयोग अंतराळातील मॅनेजमेंटसाठी होणार. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो विषयी जाणून घेऊया.
इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असे याचे पूर्ण रूप आहे. स्थापना कधी झाली आहे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी. मुख्यालय आहे बंगळूर, कर्नाटक या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. प्रश्न क्रमांक तीन बघूया. विश्व पर्यावरण दिवस हा कधी साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच जून. पाच जून रोजी विश्व पर्यावरण दिवस हा साजरा केला जातो. सुरुवात कधी झालेली आहे? तर पाच जून एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हा दिवस साजरा करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. दोन हजार चोवीस साठीचा विश्व पर्यावरण दिवस यासाठीचा यजमान देश कोण होता? तर सौदी अरेबिया हा विश्व पर्यावरण दिवस दोन हजार चोवीसचा यजमान देश हा होता. दोन हजार चोवीसचा विषय काय आहे? तर land restoration, desertification and drought resilience हा दोन हजार चोवीसचा विश्व पर्यावरण दिवसाचा विषय आहे. Land restoration, desertification and drought resilience. तर दोन हजार तेवीसचा विषय काय होता? तर beat plastic pollution. Beat plastic pollution हा दोन हजार तेवीसचा विषय होता. तर दोन हजार तेवीसचा किंवा दोन हजार चोवीसचा कोणताही विषय काय आहे हा आपल्याला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. हिंदी साहित्य भारती पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कृष्ण प्रकाश. कृष्ण प्रकाश यांना हिंदी साहित्य भारती पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. बघा, कृष्ण प्रकाश हे जे आहेत हे मुंबईतील एक पोलीस आहेत, आतंकवाद निरोध या क्षेत्राशी संबंधित आहेत. आणि तुम्ही म्हणसाल की हे पोलीसमध्ये आहेत, मग साहित्याचा पुरस्कार कसा काय यांना मिळाला? तर हा जो पुरस्कार आहे हिंदी साहित्य भारती पुरस्कार हा सांस्कृतिक आणि आध्यात्मिकता याला पुरस्कृत केल्याबद्दल दिला जातो. आणि कृष्ण प्रकाश यांनी सांस्कृतिक आणि आध्यात्मिक आध्यात्मिकता यांच्या वाढीसाठी प्रयत्न केले आहेत, त्यांना पुरस्कृत केला आहे आणि त्याबद्दलच त्यांना हा हिंदी साहित्य भारती पुरस्कार देण्यात आला आहे. इतर पर्याय बघूया. टी एम कृष्णा हे जे आहेत यांना नुकताच संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. अशोक सराफ यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला आहे दोन हजार चोवीसचा. तसेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस सुद्धा अशोक सराफ यांना देण्यात आला आहे. प्रभा वर्मा ह्या ज्या आहेत यांना सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी.
त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. नासाने चंद्रावरील स्टँडर्डाइज्ड टाइम सिस्टीमसाठी कोणासोबत करार केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ई एस ए म्हणजेच युरोपियन स्पेस एजन्सी यांच्यासोबत नासाने चंद्रावरील स्टँडर्डाइज्ड टाइम सिस्टीमसाठी करार केला आहे. काय आहे ही स्टँडर्डाइज्ड टाइम सिस्टीम? तर भारतामध्ये जशी प्रमाण वेळ आहे, जगामधील जसे ही ग्रीनिचच्या ठिकाणावरून प्रमाण वेळ ठरवली जाते जगाची, तशीच चंद्रावर एक प्रमाण वेळ ठरवण्यासाठी स्टँडर्डाइज सिस्टीम तयार करण्यासाठी नासा या संस्थेने युरोपियन स्पेस एजन्सीसोबत हा करार केला आहे. जगाची प्रमाण वेळ कुठून ठरवली जाते? तर लंडन येथील एक ग्रीनिच ठिकाण आहे आणि हे ठिकाण शून्य अंश रेखावृत्तावर आहे. त्या ठिकाणावरूनच जगाची प्रमाण वेळ ही ठरवली जाते. तर भारतातील जी प्रमाण वेळ आहे ही अलाहाबाद जवळील मिर्झापूर ही ठिकाण आहे आणि या ठिकाणाहून हे ठिकाण कुठं आहे? ब्याऐंशी अंश तीस अंश पूर्व रेखावृत्तावर आहे आणि या ठिकाणाहून भारताची प्रमाण वेळ ही ठरवली जाते. आलं लक्षात? त्यानंतर टुमारो क्वेश्चन तुमच्या सर्वांसाठी आहे. प्रश्न प्रश्न असा आहे, पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.